कुठल्या पाळण्यामध्ये बसायचंय?
मी आलेलो आहोत नाना नानी पार्क पालघर येथे. तर आमच्यासोबत आलेले आहेत माही, रित्वी अँड मीत.
मीतला मीत मीत तुला पण बसायचंय बाबू? तुला बसायचंय पाळण्यात की डान्स करायचंय? काय करायचंय? मीतची पोच त्या साईडला जाते. मीत दीदीच्या मांडीवर बसतो बाबू. हम्म. मीत बाबू बसायचंय तुला? बसायचंय? आपण तिकडे बसू. हा थांब.
आपण तिकडे बसू, आपण तिकडे बसू.
ए माही, आता ते वेटिंगला आहे, त्यांना दे बेटा थोडा वेळ. ये ये मीत ये बाबू ये. अले ये ये बाबू ये. वा मीत ये ये. मीतला भूक लागली खेळून खेळून. मीत भूक लागली बाबू? हम्म मीतला भूक लागली ना बाबू? ऋतूला पण लागली ऋतू? हा खेळून खेळून. <laughs> माई तुला? माई तर डब्बा घेऊनच बसले. हा <laughs> एवढी भूक लागली लगेच?
आता चालू आपण.
ते आम्हाला देतच नाही. आम्ही एक वेळा विचारलेलं त्याला.
देईल ना.
बसा इथे तुम्ही बसा. तिकडे पण होतं, तुम्ही बसायला पाहिजे होतं ना, तिकडे पण आहे, बसा आता.
आधी पेटपूजा करा तुमची आणि मग खेळा. हा
ज्येष्ठ नागरिकांची मीटिंग चालू आहे.
मीतला कशा कशात बसायचंय मीत? हाय. <laughs> मीतला कशा कशात बसायचंय मितू? ये. मीत झोपा काढत होता. मीतला काय आणलं? उठ. उठलेला तेव्हा? हा.
लाईट उठतो बघ कसं छोटा बाबू बसले मी.
बरं पकडून बसलाय. येईल येईल पकडायला त्याला. हा <laughs> मीत, ए मीत.
वा वा छान.
<laughs>
ए, असं काय गुरगुरू नको करू. वा वा.
पण मीत मस्त बसलाय, घाबरला पण नाही बघ.
हा मस्त बसलाय.
डेअरिंग वाढली मीतची.
छोटा. वा वा छान.
ओ हाय.
हाय नको करू. पकड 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 तिकडे. हा हाय नको करू. छान.
मीत ये. <laughs> मीतची ऍक्शन तुझे. चले ए.
जय जय
सो
महाराष्ट्र
आवाज.
जय महाराष्ट्र माझा गलजा सुनतानीला जवाब दे सय्या
सह्याद्रीच्या सिंह गरजतो सुंदराच्या दरीतून नाद घुमतो.
जय
वा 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 वा, छान छान. ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे इकडे.
आम्ही थर्ड झोन मध्ये जायचंय. आम्ही जातो तिकडे खूप सारे ग्रास असतात, तर चला आपण जाऊ.
<laughs> मीत कुठे चालला?
कुठे झालं?
मीत पण चालला ना थर्ड गार्डन मध्ये.
गार्डन. ती गेली ती. ते बघ काय करायला.
माही
राहू दे, राहू दे ना, त्याला खेळू दे. जा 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 जा.
मीत जातो तू, जा बाबू, हळूहळू जा. मीत मीत ते बघ दीदी, बघ दीदी. चल दीदीकडे जाऊ, चल आपण. ये बाबू, दीदीकडे जाऊ, चल चल दीदीकडे जाऊ.
जास्त चालाय. याच्या पण सुटलाय.
हम्म हा, मीतची डेअरिंग वाढली बघ.
मम्मा हाय.
हम्म नको हाय नको करू तू, तू दोन्ही हात पकड, दीदी सारखा हाय करू नको. दीदी मोठी आहे ना, बाबू लहान आहे.
मी पण कसं हाय बापू हाय.
<laughs>
हाय.
मग आम्ही पण आमची एक्सरसाइज स्टार्ट केली. आणि इथे लहान मुलांना कोणालाच अलाउड नाही आहे, फक्त मोठ्यांनाच अलाउड आहे, कारण लहान मुलांसाठी हे नाही आहे. लहान मुलांसाठी पण पाळणे, झुले वगैरे सगळं इथे आहेत.
वजन कमी करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. हा मावशी बघा. हा बघ ना, एक पाय पुढे कर, एक पाय मागे. ही बघ मम्मा, मीत. हम्म नंबरचाची एक्सरसाइज चालू आहे वजन कमी करण्यासाठी.
अशा प्रकारे आमची एक्सरसाइज सगळ्यांची झाली आहे दोघींची. तर आपण नं नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया, उद्याच्या व्हिडिओमध्ये. चलो बाय.